नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 18, 7 द्वीपांचे वर्णन. श्री गणेशाय नमः. सनत कुमार म्हणाले, व्यासजी, आता मी तुम्हाला भारतवर्षाची माहिती सांगणार आहे. हिमालयाच्या दक्षिणेस आणि दक्षिणेकडील समुद्राच्या उत्तरेस भारतवर्ष आहे. त्याचा विस्तार 9000 योजने आहे. विद्वज्जनांनी भारताला स्वर्ग आणि मोक्षाची कर्मभूमी म्हटले आहे. येथूनच मनुष्यांना त्यांच्या कर्मानुसार स्वर्ग किंवा नरक प्राप्त होतो. भारताचे इंद्रद्युम्न, कसेरू, ताम्रवर्ण, गभस्तिवान, नाग, द्वीप, सौम्य, गंधर्व आणि वारुण असे 9 भाग आहेत. त्याच्या पूर्वेस किरात म्हणजे भिल्ल, दक्षिणेस यवन, पश्चिमेस आणि उत्तरेस तपस्वी राहतात. मध्यभागी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चारही वर्णांचे लोक राहतात. ते क्रमशः यज्ञ, युद्ध, वाणिज्य आणि सेवा ही कर्मे करतात. भारतवर्षात महेंद्र, मलय, सह्य, सुदामा, वृक्ष, विंध्य आणि पारियात्र हे 7 कुलपर्वत आहेत. वेद, स्मृती आणि पुराणे हे श्रेष्ठ वाङ्मय पारियात पर्वतावरच निर्माण झाले आहे. या सद्ग्रंथांच्या दर्शनाने व स्पर्शाने मनुष्यांची पापे नष्ट होतात. या पर्वतामधून अनेक नद्या उगम पावलेल्या आहेत. विंध्याचलातून नर्मदा, सुरसा आदी 7 मुख्य नद्या आणि इतरही अनेक नद्या उगम पावल्या आहेत. वृक्ष पर्वतावरून गोदावरी, भीमरथी आणि तापी या सह्य पर्वतावरून कृष्णा, वेणी, मलय पर्वतावरून कृतमाला, ताम्रपर्णी, महेंद्र पर्वतावरून त्रियामा, ऋषिकुल्या आणि क्षुतिमत पर्वताच्या पायथ्याशी कुमारी याप्रमाणे नद्या उत्पन्न झाल्या आहेत. त्यांच्या खोऱ्यांमध्ये अनेक नगरे वसलेली आहेत. तेथील रहिवासी या नद्यांचे आणि सरोवरांचे पाणी पितात. पुण्यवान लोक यज्ञदानादी सत्कर्मे करतात. संन्यासी परलोकासाठी आदराने तपश्चर्या करतात. जम्बूद्वीपात भारतवर्ष हे सर्वश्रेष्ठ आहे. येथे 4 युगे क्रमाक्रमाने येतात, तसे अन्य द्वीपांमध्ये होत नाही. ही योगभूमी आहे, बाकीच्या भोगभूमी आहेत. अनेक जन्मांच्या पुण्याईनेच भारतभूमीत जन्म मिळतो. येथे जन्म घेण्यास देवही उत्सुक असतात. ज्यांना येथे मनुष्य जन्म मिळतो ते खरोखरच धन्य होत. त्या जन्माचे महत्त्व जाणून ते सत्कर्माचे आचरण करतात, भगवत भजन करतात आणि आत्मस्वरूपाचे चिंतन करतात. त्यांना त्यांच्या इच्छेनुसार स्वर्ग आणि मोक्ष प्राप्त होतो.
हे मुने, अशा प्रकारे मी तुम्हाला क्षीरसागराने वेढलेल्या आणि 1 लक्ष योजने विस्तार असलेल्या जंबूद्वीपाची माहिती सांगितली. आता प्लक्षद्वीपाचे वर्णन करतो. प्लक्षद्वीप जंबूद्वीपाहून दुप्पट विस्ताराने असून ते क्षार समुद्राने वेढलेले आहे. या द्वीपावर गोमंत, चंद्र, नारद, दुर्धर, सोमक, सुमन आणि वैभ्राज नामक श्रेष्ठ पर्वत आहेत. अनुतप्ता, शिखी, पापघ्नी, त्रिदिवा, कृपा, अमृता आणि सकृता या 7 नद्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त इतरही अनेक लहान पर्वत आणि नद्या आहेत. येथील रहिवासी या नद्यांचे निर्मळ जल पितात आणि उपयोगात आणतात. येथील मनोहर सप्त पर्वतावर देव आणि गंधर्वांसह चारही वर्णाश्रमांचे लोक निवास करतात. येथे आधिव्याधी नाहीत. मानवांची आयुष मर्यादाही 10,000 वर्षे आहे. येथील लोक भगवान शिवजींची कृपा व्हावी म्हणून यज्ञ करतात. श्रीहरी आणि ब्रह्माजी यांचीही वैदिक यंत्रमंत्रांनी पूजा आराधना करतात. येथे निरंतर त्रेतायुगच असते, अर्थात चार युगांची अवस्था नाही. या द्वीपाच्या मध्यभागी कल्पवृक्षासारखा पिंपळाचा मोठा वृक्ष आहे, म्हणून यास प्लक्षद्वीप म्हणतात. हे ब्रह्मन, आता शाल्मली द्वीपाचे वर्णन ऐका. या द्वीपाच्या मध्यभागी सावरीचा विशाल वृक्ष आहे, म्हणून याला शाल्मली द्वीप म्हणतात. हे द्वीप सुरोध समुद्राने वेढलेले आहे. या द्वीपावर श्वेत, हरित, जीमूत, रोहित, वैकल, मानस आणि सुप्रसभ हे 7 पर्वत आहेत. या पर्वतातून शुक्ला, रक्ता, हिरण्या, चंद्रा, शुभ्रा, विमोचना, निवृत्ती आणि सुशीतला या नद्या उगम पावलेल्या आहेत. या मनोहर द्वीपावर देव निवास करतात. हे चारही वर्णाचे येथे लोक राहतात. ते प्रामुख्याने शिव उपासना करतात. अनेक यज्ञांनी शिवजींना प्रसन्न करतात. शाल्मली द्वीपापेक्षा कुशद्वीप दुप्पट विस्ताराने आहे. या द्वीपात कुशांचा स्तंभ आहे, म्हणून यास कुशद्वीप म्हणतात. हे द्वीप घृतोद समुद्राने वेढलेले आहे. या द्वीपावर कुशेशय, हरी, द्युतिमान, पुष्यवान, मणिद्रुम, हेमशैल आणि मंदर हे 7 पर्वत आहेत. धूतपापा, शिवा, पवित्रा, संमिती, विद्या, दंभा आणि मही या 7 नद्या आहेत. या नद्या अतिशय निर्मळ आहे आणि पापहरण करणाऱ्या आहेत.
त्यांच्यातील वाळू सुवर्णासमान कांतीची आहे. या सप्त नद्यांना मिळणाऱ्या अनेक उपनद्याही आहेत. येथे देव, गंधर्व, यक्ष, किंपुरुष, अश्वमुख देवगण, दैत्य, दानव आणि चारही वर्णाचे लोक निवास करतात. येथे ब्रह्मदेव आणि श्रीहरींची आराधना केली जाते. सर्व कामना पूर्ण करणाऱ्या शिवजींसाठी यज्ञ केले जातात. क्रौचद्वीप विशाल क्षेत्रात पसरले असून दधिमंड समुद्राने वेढलेले आहे. या द्वीपावर क्रौच, वामन, अंधकार, दिवावृत्ती, मन, पुंडरीक आणि दुदुंबी हे सात पर्वत आहेत. गौरी, कुमुद्वती, संध्या, रात्री, मनोजवा, शांती आणि पुंडरिका या सात महानद्या आहेत. इतरही अनेक नद्या आहेत. उपरोक्त सर्व पर्वत सोनेरी आणि अतिशय मनोहर आहेत. येथील लोक निर्भय होऊन देवगणांसह निवास करतात. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र स्वधर्माचे निष्ठेने पालन करतात. येथे योगरुद्र स्वरूपाच्या भगवान शिवजींची पूजा आराधना केली जाते. शाकद्वीपाने दधिमंडोदक समुद्राला वेढलेले आहे आणि शाकद्वीपाला क्षीरसागराने वेढलेले आहे. येथे सिद्ध गंधर्वांकडून सेवित शाक नामक प्रसिद्ध महावृक्ष आहे. यावरूनच या द्वीपाला शाकद्वीप म्हटले जाते. त्याच्या पूर्वेला उदयगिरी, पश्चिमेला जलाधार आणि पाठीमागे अस्तगिरी, अविकेश व केसरी हे पर्वत आहेत. येथे सुकुमारी, कुमारी, नलिनी, वेणुका, इक्षु, रेणुका आणि गभस्ती या सात पवित्र नद्या आहेत. यांच्या व्यतिरिक्त असंख्य लहान लहान पर्वत आणि नद्या आहेत. येथे विस्तृत नगरे आहेत. त्यात चारही वर्णांचे लोक निवास करतात. ते संयम तत्पर, शास्त्रोक्त कर्म करणारे आणि सूर्याप्रित्यर्थ यज्ञ करणारे आहेत. त्यांच्याकडून कधीही धर्माची हानी होत नाही. स्वर्गातील मानवही येथे येतात आणि येथील पर्वतांमध्ये विहार करतात. क्षीरसागर पुष्करद्वीपाने वेढलेला आहे, तर पुष्करद्वीप स्वादुदक समुद्राने वेढलेले आहे. या द्वीपावरील मानस सरोवर विख्यात आहे. हे द्वीप चारही बाजूंनी लक्ष योजने विस्ताराचे वलयाकृती आणि मध्यावर द्विभाग झालेले आहे. येथील लोकांची आयुष्यमर्यादा 10,000 वर्षे आहे. ते सुवर्णासमान कांतिमान आहेत. व्याधिरहित, शोकरहित आणि रागद्वेषाशी संबंधच नाही असे आहेत. ते कधीही अधर्माने वागत नाहीत व असत्याचा आश्रय घेत नाहीत. ते आपल्या आपण प्राप्त झालेले भोजनच ग्रहण करतात. या द्वीपावर स्वर्गासमान भौमवर्ष आहे. हे सर्वांना सुखदायक आणि जरारोगवर्जित आहे.
या द्वीपावरील घातकी खंडात न्यग्रोध नामक एक उत्तम स्थान आहे. तेथे निवास करणाऱ्या ब्रह्माजींची देव आणि दैत्य पूजा करतात. हे ब्रह्मन, अशा प्रकारे एकूण 7 द्वीपे असून ती 7 समुद्रांनी वेढलेली आहेत. ही द्वीपे नद्या, पर्वत, नगरे आणि सृष्टीसौंदर्याने युक्त आहेत. या सर्वांना आधारभूत असलेली ही संपूर्ण पृथ्वी 50 कोटी योजने विस्ताराची आहे. अध्याय 18वा समाप्त.